इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा जी सी सी टी बी सीचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत चाळीस वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी Abhijit computer typewriting institute. G C C T B C इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे नव्याण्णव बावीस तेवीस शून्य नऊशे त्र्याऐंशी किंवा एकोणऐंशी बहात्तर त्र्याण्णव चौदा पंचेचाळीस. सध्या राजकीय वर्तुळामध्ये अनेक घडामोडी घडत असताना एका वेगळ्या चर्चेनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. ती चर्चा आहे मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेनेचे उद्धव ठाकरे यांच्या भेटीची. एका कौटुंबिक कार्यक्रमानिमित्त हे दोघे एकत्र आल्यामुळे सध्या राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. तसेच या भेटीदरम्यान राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये नेमकी काय चर्चा झाली याबाबत देखील तर्कवितर्क लावले जात आहेत. समोर आलेल्या माहितीनुसार आज सकाळी ठीक अकरा वाजता दादर येथील हिंदू कॉलनीमधील सभागृहामध्ये राज ठाकरे यांच्या भगिनी जय जयावंती देशपांडे यांच्या मुलाचा साखरपुडा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमानिमित्तानं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. मात्र या दोघांमध्ये प्रत्यक्षात कोणतीही चर्चा झाली नाही किंवा संवाद झाला नाही असं सांगण्यात येत आहे. दरम्यान या कार्यक्रमासाठी रश्मी ठाकरे या देखील उपस्थित होत्या. तसेच त्यांच्याबरोबर उद्धव ठाकरे देखील कार्यक्रमासाठी आले होते. यावेळी उद्धव ठाकरे यांनी कुटुंबातल्या सदस्यांच्या भेटीगाठी घेतल्या, तसेच नवीन जोडप्याला शुभेच्छा देखील दिल्या. मात्र या सर्व कार्यक्रमामध्ये ते राज ठाकरेंशी संवाद साधताना दिसले नाहीत. मुंबई प्रतिनिधी, मराठी S News.